Audio Jungle. Audio Jungle.
आदिवासी संस्कृती ही जगाच्या पाठीवरील एक आदर्श अशी संस्कृती समजली जाते. होळी सण हा संस्कार व संस्कृती जपण्याचा व गोडवा निर्माण करण्याचा पारंपरिक सण आहे. आदिवासी समाजात होळी व शिमगा सण मोठ्या आनंदाने गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. कळवण तालुक्यासह मोहबारी येथे व परिसरात होळी सण मोठ्या उत्साहात झाले. आदिवासी समाजातील डोंगऱ्या देव उत्सवानंतर हाच सर्वात मोठा उत्सव गावात वाडी वस्तीत साजरा केला जातो. होळी जवळ आली की बाहेरगावी कामधंद्यासाठी गेलेले आदिवासी बांधव आपल्या गावाकडे परत येतात. यामुळे ओसाड झालेली गावे पुन्हा गजबजायला लागतात. होळीच्या दिवशी सकाळपासूनच गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असते. गोडधोड स्वयंपाक बनवणे अशी लगबग प्रत्येक घरातील स्त्रियांची सुरू असते. गावातील गुराखी व तरुण जंगलात जातात. होळीसाठी शिरीष या वृक्षाचे उंच खांब तोडून आणतात. नंतर होळीच्या खांबाला गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या पापड्या, हारडा व खोबऱ्याची वाटी गावातील प्रत्येक कुटुंबाकडून शिरीष वृक्षाच्या उंच फांदीच्या शेंड्याला बांधली जाते. होळी पेटवण्याचा मान पोलीस पाटलाचा किंवा गावातील एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला मान दिला जातो. होळी पेटली की गावातील महिला, पुरुष, तरुण तरुणी, माता आपल्या लहान बालकांसह गोल फिरत होळीला पुरणपोळी व इतर अन्नाचे नैवेद्य दाखवतात. होळीचा खांब तोडल्यावर गावातील सर्व लहान मोठे नागरिक खांबाची राख टिळा म्हणून आपल्या कपाळावर लावतात. एकमेकांची गळाभेट घेतात व राम राम असे म्हणतात. होळीच्या शुभेच्छा देतात. लहान मोठ्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतात. त्यानंतर रात्री आपापल्या घरी जाऊन गोडधोड पुरणपोळी, खीर, रवा, वरण भात आदी जेवण करतात. अशा प्रकारे आदिवासी बांधव होळी सण उत्सव मोठ्या आनंदाने पार पाडतात. प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.
जे आपल्या आदिवासी बांधवांमध्ये जे होळी सण साजरा केला जातो, याबद्दल आपण काय सांगणार?
आपल्या आदिवासी समाजामध्ये हे होळी हे सण मोठं साजरं केलं जातं आणि होळी हे सण पारंपरिक पद्धतीने आदिवासी समाजामध्ये चालू राहते आणि घरोघरचे एक व्यक्ती येऊन आणि निवदैव दाखवण्यात जातं आणि होळी पेटवण्यात जाते आणि हे सण मोठं साजरं केलं जातं.
महिनाभर आता महिनाभर जे काढा होता ना. हा टोकरवळीची आहे आठे गावाने त्याच्या आहे ना काय टोकरवळी आठे दर दिवस मी काम द्या ना तुला मग आज दाखव चार जाणार आहे.
म्हणजे बारीक राहा ना घाबरा काही त्या पण आम्हा मग फक्त कोण काळा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.